चांगला कुणाला म्हणायचं?
shashikant shinde साहेब. बात नाही, एकनिष्ठ राहिले sharad pawar साहेबांशी.
बर, म्हणजे एकनिष्ठ आहेत ते चांगले.
चांगले ना, अभ्यास करून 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 तर किती करायचा अभ्यास.
बर बर. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे निढळ या गावामध्ये. निढळ हे गाव koregaon विधानसभा मतदारसंघामध्ये येतं. इथं मला एक तरुण भेटलेले आहेत, तरुण शेतकरी भेटलेले आहेत. तर नमस्कार, तर मला सांगा तुमचं गाव कुठलं, नाव काय?
बुध अर्जुन बोराटे नाव.
बर, तर तुमचं वय किती?
28.
बर, शिक्षण काय झालंय?
FY.
बर, मग तुम्ही एवढं उच्च शिक्षित आहात तर मग तुम्हाला तुम्ही शेती नाईलाजाने करताय का आवड म्हणून करताय?
नाही जाणार.
बर, का नाईलाज आहे?
काय दर नाही ती, काय नाही ती, बाजार भाव कमी आहे सगळ्याला.
बर, मग तुम्ही नोकरी का नाही करत?
नोकरी आपलं चालू आहे, आपलं नोकरीला नोकरी तरी कुठं आहे ते आत्ता तरी.
बर, मग हे सरकारने आता लाडका भाऊ योजना आणली, ते त्याचे काय मिळाले का पैसे तुम्हाला?
लाडका नाही, लाडकी बहीणची भेटली आईला, लाडकी भाऊची नाही भेटली.
हा, ते 3000 रुपये कशासाठी? म्हणजे बायकांची त्यांना फार काळजी आहे महिलांची म्हणून आलेत का मतांसाठी आलेत?
मतांसाठी.
मग तुम्ही मतदान देणार नाही?
कोणाला नाही, आपण shashikant shinde साहेबांना मतदान करा.
बर, तर तुम्ही नाईलाजानं शेती करताय, नोकरी तुमची करायची इच्छा आहे, मिळत नाही काही नोकरीच नाही?
मिळत नाही.
बर, तुम्ही नोकरी शोधण्याचा प्रयत्न केला होता का?
भरपूर.
बर,
2-3 भरत्या गेल्या, भरती तर जरा पेपरमध्ये प्रश्न क्वेश्चन अवघड टाकून ही करून बऱ्याचशा अडचणी येतात ना.
हा,
अभ्यास करून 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 तर किती करायचा अभ्यास.
बर, मग तुम्हाला काय वाटतं, म्हणजे सरकार काय तरुणांची काळजी घेतंय नाही घेत?
नाही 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 घेत, नाही घेत, अजिबात नाही.
बर बर, तुम्हाला तुमच्या इथले आमदार कोण आहेत माहित आहेत का?
तरुणांची काळजी नाही अजिबात. mahesh shinde.
बर, आमदार चांगले आहेत का?
चांगले आहेत, चांगले आहेत.
आणि दुसरे आमदार ते shashikant shinde?
तेही चांगले आहेत.
बर, दोघे चांगले आहेत. बर, पण आता ते mahesh shinde त्यांचं उद्धव ठाकरेच्या पक्षाचे होते, ते एकनाथ शिंदेंनी गद्दारी केली की त्यांच्याबरोबर पळाले खोके, त्यांना खोके बहादर गद्दार म्हणतात.
भाजपमध्ये एकनाथ शिंदे.
आणि शशिकांत शिंदेना बी संधी होती अजित पवार बरोबर खोके घ्यायला, पण त्यांनी काही घेतले नाहीत. मग चांगला कुणाला म्हणायचं?
shashikant shinde साहेब.
अच्छा, का त्यांनी गद्दारी नाही केली?
नाही, अजिबात नाही, एकनिष्ठ राहिले sharad pawar साहेबांशी.
बर, म्हणजे एकनिष्ठ आहेत ते चांगले.
चांगले.
बर, तर मला सांगा की तरुणांसाठी हे eknath shinde किंवा devendra fadnavis चांगलं आहे का? गेले 10 वर्ष त्यांची, 7.5 वर्ष त्यांची सत्ता आहे, 2.5 वर्षांमध्ये फक्त उद्धव ठाकरेंची होते.
नाही नाही, अजिबात नाही.
बर, का?
पवारच्या काळात होती नोकरी, आता नाही तिथे नोकऱ्या वगैरे काय नाही ते आता.
बर, मग तुम्हाला काय वाटतं सत्तेत कुठलं सरकार पाहिजे?
राष्ट्रवादी, sharad pawar.
अच्छा, म्हणजे sharad pawar सत्तेत पाहिजे असं तुम्हाला वाटतंय.
हो हो, sharad pawar.
आता तुम्ही शेतकरी बी आहात, तर शेतकऱ्यांसाठी कुठला नेता चांगला हो?
हां, sharad pawar.
अच्छा, मग हे eknath shinde आपल्या सातारचे आहेत.
आहेत, पण sharad pawar पहिल्यापासून आहे ना, कृषी अधिकारी होते ना, ते कृषी मंत्री होते ना, त्यामुळे ती पहिल्यापासून ती आधी भाव होता शेतीला याला.
बर, बरोबर, हा हा,
आता भाव तुम्ही काय चाललंय ती आता परिस्थिती.
बर, म्हणजे हे जे सरकार आहे भाजप प्रणित eknath shinde सरकार, ते काय शेतकऱ्यांसाठी चांगलं नाही तुम्हाला म्हणायचं?
नाही ना, अजिबात नाही, अजिबात कशालाच भाव नाही आता.
बर बर.
सोयाबीन
त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडून पळाले, ते काय वाटतंय, चांगलं आहे का वाईट आहे?
वाईट आहे, वाईट आहे.
बर
sharad pawar आपला एक निष्ठ माणूस, shashikant shinde साहेब पण एक नंबर आमदार आमच्या इथं.
बर. मग तुम्ही म्हणताय तुमच्या आईला 1,500 रुपये आले, 3,000 रुपये आले, मग तरी तुम्ही त्या सरकारच्या विरोधात बोलताय.
3000 रुपये. तर आम्ही सगळ्यांसाठी सगळ्यांना आले, आपल्याला आले सगळं
बर, होच की. पण त्यांनी ते 3,000 रुपये कशासाठी, म्हणजे बायकांची त्यांना फार काळजी आहे महिलांची म्हणून आलेत का मतांसाठी आलेत?
मतांसाठी.
मग तुम्ही मतदान देणार नाही?
कोणाला नाही, आपण shashikant shinde साहेबांना मतदान करणार.
बर. तुम्ही तर बोलला mahesh shinde बी चांगले आहे, शशिकांत
आता आमदार इथे आहेत म्हणलं चांगलंच म्हणायचं ना, रस्त्याची कामे केलीत ना चांगले mahesh shinde आत्ता म्हणलं त्यांना चांगलंच म्हणलं पाहिजे
बर बर. पण गद्दारी बी केली.
ना. गद्दार नाही, आता चालतंच की आता सरकार आहे म्हणलं.
बर, अच्छा. पण shashikant shinde आणि mahesh shinde उभे राहिले तर तुम्ही कोणाला सपोर्ट करणार?
shashikant shinde साहेब.
आणि तुमच्या आईचं मत कोणाला जाणार?
भाजपला.
आईचं का भाजपला?
ते पैसे भेटलेत ना, ज्याचं त्याचं मतदान वेगळं वेगळं आहे ना, ज्याला ज्याला अधिकार ज्याला त्याला आहे ना.
बर. पण भाजपचा उमेदवार बर. पण ते भाजपचा उमेदवार कुठे आहे?
भाजप mahesh shinde आहेत ना,
ते भाजपचे कुठे, ते शिवसेनेचे ना?
ते युतीच आहे ना त्यांची, युती असल्यामुळे ती देणार ना त्यांना मतदान.
बर, अच्छा, बर. माहित थांबा जरा. बर.